माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 3/1/2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की तानंग फाटा चौक परिसरामध्ये काळ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस गाडी भरून तीन इसम संशयितरित्या फिरत आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी सापळा रचून थांबले असता त्यांना एक काळ्या रंगाची मोपड ॲक्सेस दुचाकीवरून तीन इसम येत असल्याचे दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पथकाने सदरची गाडी थांबवून सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांची नावे सोहेल ए लियाकत अली, 25 वर्ष, राजाजीनगर, होसपेट, बल्लारी, राज्य कर्नाटक, SD Irfan Ali S Dadapir, वय 21 वर्ष, राहणार पुलबंद स्कूलजवळ, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक, BK Mohammed Tayyab Rehman Ali, वय 21 वर्ष, राहणार बेल्लारी रोड सर्कसजवळ, उरामा बेल्लू, होसपेट, बेल्लारी, राज्य कर्नाटक असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश काढून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता BK Mohammed Tayyab यांच्या पाठीवर असलेल्या सॅकमध्ये वरीलप्रमाणे रोख रक्कम, लोखंडी कटावणी मिळून आली. त्या सदर रोख रक्कम मोटरसायकलीबाबत विचारणा केली असता त्याने सदरची रोख रक्कम सांगली येथील गणपती मंदिरासमोरील पेठेमध्ये एका बंद दुकानाचे कुलूप तोडून आत जाऊन कपाटातून चोरी केल्याचे व मोटरसायकल ही विजयनगर चौक, सांगली येथून चोरी केल्याबाबत कबुली दिली. सदरबाबत सांगली शहर विश्रामबाग पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता घरफोडी व मोटरसायकल चोरीचा गुन्हा असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, इतर साहित्य पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केले आहेत. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर मोटरसायकल चोरी व घरफोडीचे कर्नाटक राज्यात गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.